तर हे गाईज, तर कसे आहेत तुम्ही सगळे? तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या डे थ्री व्लॉगमध्ये. तर गाईज होप सो तुम्ही आधीचे व्लॉग एन्जॉय करत असाल. तर गाईज आजच्या आपण डे थ्रीच्या व्लॉगला आपण स्टार्ट करूयात. तर गाईज तुम्ही बघू शकता ही बघा कशी चोरून चोरून बघते गाईज. काय ग, काय बघतेस?
हॅलो गाईस, लाईक करा.
लाईक कसे आहेत तुम्ही?
कसे आहात तुम्ही?
हे गाईज, तर आता आपण सकाळच्या आरतीला स्टार्ट करूयात आणि हा व्लॉग कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा कसा वाटला आणि काही चेंजेस करायचे असेल तर ते पण सांगा, ते आपण करूयात. होप सो तुम्ही आधीचे व्लॉग एन्जॉय केले असाल. तर चला गाईज, आता आपण सकाळच्या आरतीला स्टार्ट करूया. गाईज आता आपली सकाळची पण आरती झालेली होती आणि आता ग-, मम्मी आणि परी गणपती बाप्पासाठी आपले नैवेद्य करते, तर तुम्हाला दाखवतो मी. चला
रत्नखडित गळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकू केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुचकुटी नुपुरे चरणी घागरिया. लंबोदर पीतांबर परिवर वसना, कमरेसोबत वस्त्र सुंदर त्रिनयना, गावचा वाचा वाचा कर्णा, संकटी पाहावे निर्वाणी रक्षावे तुझ भक्तांना. भक्तांची विक्राळा ब्रह्मांडी माळा, त्रिनेत्र काळा त्रिनेत्री बाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, त्रिपुराच्या निर्मळ वागेंद्र जोडा. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, भिंतीचे उधळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा हरिहरा. देवी दैत्य सागर मंथन ते केले, ब्रह्माजी अभिजित हा राज होते, तेव्हा अश्रुपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. ज्याचा कंठी मनोहर सुंदर वनमाली, पंचानन मनमोहन मणिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, गणपती नाम गाथा इंद्राणी. जिथे दुर्जित भावी निमिष संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाची वारी, वारी पडलो आता संकट निवारी. मंगलमूर्ती पाहता शिवरायांचे नाही, सारी छळले परंतु न बोलले काही, काही विवाद करता म्हटले प्रवाही, शंभू भक्ताला पावती धरलाही. प्रसन्न वदने प्रसन्न होते निजदासा, केशापासून सोडवी तोडी भवपाशा,
गाईज आता आपली सकाळची पण आरती झालेली होती आणि आता मम्मी आणि परी तर गणपती बाप्पासाठी आपले नैवेद्य करते, तर तुम्हाला दाखवतो मी. चला गाईज तुम्ही बघू शकता आता परी गणपती बाप्पासाठी लाडू बनवते. काय बनवते परी तू?
लाडू.
कोणासाठी बनवते?
बाप्पा त्या
कोणत्या
त्या मंगलमूर्तीची.
मंगलमूर्तीसाठी?
हा.
झालेत का लाडू का अजून बाकी आहे?
अजून बाकी आहे.
बघू शकतात गाईज तुम्ही, मम्मीला पण मदत करते. किती वेळ लागेल ग?
तेल उडेल माझ्या हातावर.
किती वेळ लागेल तुला?
दहा मिनिटात.
एक तास.
एक तास लागेल, एक तास.
एक तास लागेल?
हम्म. होय, झालं ते करून दे मला.
सगळ्यांना बोल.
माझे लाडू आवडले तर लाईक करा
आणि सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा. मम्मी, थोडंसं दे गं. थोडंसं दे.
तर गाईज आता तुम्ही बघू शकतात आपल्या बाप्पाला आपण नैवेद्य वगैरे दाखवलेला, आरती वगैरे झालेली. तर चला गाईज आता भेटूया पुढे.
नाव काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, हाल ओळख साऱ्या घराचे, दिन येतील कारे सुखाचे, सेवा जाणून.
तर हे गाईज, तर आता दुपार सकाळची पण आरती वगैरे झाली होती, बाप्पाला नैवेद्य वगैरे पण दाखवलेला लाडूचा. तर गाईज थोडंसं झोपलो वगैरे, तर आता उठलं गाईज, संध्याकाळचे वाजले आपले चार. तर गाईज आता जातो थोडंसं बाहेर मामा वगैरे कडे गणपतीला. तर चला भेटूया लवकरच पुढे. हे गाईज, तर आता आपण आलो होतो माझ्या मामाच्या घरी आलेलो. तर गाईज तुम्ही बघू शकता त्यांनी म्हणजे शिवाजी महाराज संस्कृती जपलेली आहे. इथे यांचं शिवाजी महाराजचं डेकोरेशन केलं आहे मामानी. तर गाईज तुम्हाला मी आता ते दाखवतो, तर कसं वाटलं कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा आणि काहीतरी कमेंट द्या त्यासाठी. तर आता आपण मामाला विचारूयात की म्हणजे असं डेकोरेशन तुला करायला किती दिवस वगैरे लागले. तर एक शॉर्ट क्लिप घेऊ आपण. तर चला गाईज. गाईज हा आपला मामा आहे, तर आता त्याला विचारू आपण. तर मामा तुला किती दिवस लागले म्हणजे असं डेकोरेशन करायला?
हे डेकोरेशन करायला मला आठ दिवस लागले.
तू स्वतः केलंयस ते डेकोरेशन?
हो, स्वतः केले पूर्ण.
तर मग म्हणजे लाईक का केले तू असं डेकोरेशन असं?
आताच्या पोरांना समजायला पाहिजे शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी काय करून ठेवलं आहे काय नाही. आपण पुस्तकामध्ये ज्ञान घेत असतो, पण प्रॅक्टिकली त्यांचे गड किल्ले सर्वांना प्रत्येकाला गड किल्ल्यावर जाता येत नाही.
हां
पण आपण असा देखावा जर केला तर पोरांना, लहान पोरांना किंवा सर्वांना ते समजू शकतं की आपण शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी काय करून ठेवलं आहे ते.
हां बरोबर. तर आता किती म्हणजे किती वर्षापासून तू हे डेकोरेशन करतोय?
आता महाराज ॲक्च्युली गणपतीला आता आमच्या इथे सदोतीस वर्ष आलेत, पण आता आम्ही दोन तीन वर्षापासून आता मी शिवाजी महाराजांचं डे देखावा करायला सुरुवात केली आहे.
अच्छा अच्छा, ओके ठीक आहे. तर म्हणजे आता तुझा काय रिव्ह्यू आहे असं म्हणजे डेकोरेशन करून कसं वाटतं तुला?
एकदम मस्त वाटतं आहे महाराजांचं.
ओके ठीक आहे, तर धन्यवाद मामा तुम्ही रिव्ह्यू दिल्याबद्दल.
Welcome.
सुरव्याच्या तेजानी निधड्या छातीनी दुश्मन गाडूनी आला माझा वाघर. कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
गाईज आता बाहेरून फिरून वगैरे आलो मामाच्या घरून, गणपतीला गणपतीचं दर्शन वगैरे घेऊन आलो. तर गाईज तुम्हाला त्याचं डेकोरेशन कसं वाटलं हे कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर चला आता पुढे सुरुवात करूया आपल्या संध्याकाळच्या आरतीला. गणपती बाप्पा मोरया.
बरे.
चंद्रभागे माते सोनी आदिती विंध्यापटाचा संतरी गंगावतीची. आरती गणराजा महादेव तेजा सेविती साधू संत मधु विठ्ठल माझा विठ्ठल माझा. लोकजी ज्ञानचारी पिता निराती कोणी अवतार पांडुरंग मामा ठेविले ज्ञानी ठेविले ज्ञानी.
काय कोण आलंय?
कट कर ना. त्या ठिकाणी तेथे उभे सद्गुरु बाहेरून. जय जय रघुवीर समर्थ. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिवा दिवा दीपत्कार कानी कुंडल मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार. दिवा जळे देवापाशी उजड पडे दारापाशी. माझा नमस्कार सर्व देवांपाशी. जय जय रघुवीर समर्थ.
तर हे गाईज, आज आपली संध्याकाळची पण आरती वगैरे झालेली. आता बाप्पाला नैवेद्य वगैरे दाखवला. तर गाईज, आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूयात. आणि गाईज, कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कोणता पार्ट आवडला तेही सांगा. तर चला गाईज, आता भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर thank you guys support केल्याबद्दल. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. गणपती बाप्पा मोरया.
सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. गजवदना तू सुख करता, गजवदना तू दुःख हरता, गजवदना.